Audio Jungle. Audio Jungle.
Panvel महापालिका क्षेत्रातील खारघर शहराची ओळख दारूमुक्त शहर अशी असून गेल्या अनेक वर्षात ही ओळख कायम ठेवण्यामध्ये खारघरचे नागरिक यशस्वी झाले आहेत. यापूर्वीही काही धनदांडग्या व्यावसायिकांनी दारू विक्रीचे परवाने मिळवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु खारघर संघर्ष समितीच्या सततच्या विरोधामुळे हे प्रयत्न यशस्वी होऊ शकले नाहीत. मात्र मागील काही महिन्यांपासून पुन्हा एकदा काही मंडळी दारू विक्रीचे परवाने मिळवण्यासाठी सक्रिय झाल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे खारघर संघर्ष समितीच्या वतीने काल शिल्प चौक खारघर येथे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. या उपोषणाला परिसरातील नागरिक, सामाजिक संस्था व विविध संघटनांनी उपोषण स्थळावर जाऊन उपोषणकर्त्यांना पाठिंबा दिला. आमदार विक्रांतदादा पाटील यांनी खारघर शहर दारूमुक्त राहावे ही मागणी नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधान परिषदेत आक्रमकपणे मांडली होती. यानंतर त्यांनी सातत्याने या विषयाचा पाठपुरावा करत प्रशासनाचे लक्ष वेधले. उपोषणाच्या दिवशी त्यांनी स्वतः उपोषणस्थळी भेट देऊन खारघर संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला.
आणि म्हणून दारू विक्री विरहित असलेलं हे शहर कुठंतरी परत एकदा याच्यावरती दारू विषयातला कलंक लावण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी काही मंडळी करताना दिसत आहेत. अधिवेशन काळामध्ये जेव्हा एके बाजूला आपला संघर्ष सुरू होता, हा विषय माझ्यापर्यंत आला. पहिल्यांदा आमदार म्हणून त्या ठिकाणी विधान भवनामध्ये भूमिका भावना मांडण्याचा प्रयत्न करणारा मी नवीन आमदार होतो. पनवेलचे अनेक ज्वलंत प्रश्न, मग ते पाणी प्रश्न असतील किंवा नैनाचा जिवंत ज्वलंत विषय असेल, पनवेल बस डेपोचा रखडलेला विषय असेल, असे सगळे विषय मांडण्याची त्या ठिकाणी माझी तयारी होती. पण ज्या वेळेला खारघरचा नो लिकर विषयाचा प्रश्न माझ्यापर्यंत आला, आपण करत असलेला संघर्ष हा मोठ्या कालावधीपासून मी बघतोय आणि त्या कालावधीमध्ये जेव्हा हा विषय पुन्हा एकदा आपण उचलला, मी तो विषय विधान परिषदेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्यामध्ये जेव्हा आपण तो विषय मांडतो, त्यामध्ये तो विषय पटलावरती यावा यासाठी जे जे काही करावं लागलं ते सगळं आपण त्या ठिकाणी केलं. त्यानंतर सुद्धा या विषयाचा पाठपुरावा ज्याचा उल्लेख आत्ताच्या वक्त्यांनी केला, त्या ठिकाणी याचा पाठपुरावा व्हायला पाहिजे, त्या विषयाचा पाठपुरावा सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांकडे घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. या विषयाला पुढे कसं घेऊन जाता येईल, आपण सगळ्यांनी मिळून ह्याच्यामध्ये चांगलं काम करण्याची माझी भूमिका आहे. आणि जेव्हा आपण प्रामाणिक भूमिका ठेवतो.
Bureau report Kharghar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.